दुसऱ्याच्या घरी अन्न ग्रहण केल्यानंतर, दुसऱ्याच्या घरी जेवण केल्यानंतर याचा आपल्या बुद्धीवरती आणि मनावरती काय परिणाम होऊ शकतो का, याविषयी सद्गुरू बाळूमामा आपल्याला एक कथाद्वारे त्याचं गूढ रहस्य सांगत आहेत. कथेतून आपल्याला याचं उत्तर देत आहेत. एकदा काय होतं, सद्गुरू बाळूमामा आणि त्यांचे सेवेकरी शेतात मेंढरे चारत असतात. त्यावेळेस सेवेकरी बाळूमामांना म्हणतात की मामा, आपण जर इतरांच्या घरी जेवण केलं तर त्याचा आपल्या मनावरती आणि बुद्धीवरती काय परिणाम होऊ शकतो का? तर सद्गुरू बाळूमामा म्हणतात की मी तुम्हाला एक कथा सांगतो, त्या कथेतून तुम्हीच बोध घ्या आणि मला याचं उत्तर कथा पूर्ण ऐकून झाल्यानंतर सांगा की त्याचा आपल्या मनावरती आणि बुद्धीवरती काय परिणाम होतो का इतरांच्या घरी जेवण केल्यानंतर. तर सद्गुरू बाळूमामा कथेला सुरुवात करतात. म्हणतात की आधीच्या काळातले साधू संत ऋषीमुनी जे होते ते पाच घरी भिक्षा, एका दिवशी फक्त पाचच घरी भिक्षा मागून आपले अन्न ग्रहण करत असत, आपलं जेवण भागवत असत. तर असेच काही भिक्षुक होते, ते रोज ह्या गावात त्या गावात असं करून आपली भिक्षा गोळा करून जेवत असत. एके दिवशी ती एका श्रीमंत बाईच्या घरी जातात. तिथे गेल्यानंतर ती बाई त्यांना आग्रह करते जेवणाचा. त्यावेळेस ते भिक्षुकरी त्या बाईला जेवणासाठी होकार देतात. ती स्त्री जेवण त्यांना चांदीच्या ताटात आणि वाटीमध्ये वाढते. भिक्षुकरी जेवण करतात. साधू महाराज ते होते ते जेवण करतात. जेवण झाल्यानंतर ते जी चांदीची वाटी ताटामध्ये ठेवली होती ते हळूच घेऊन आपल्या झोळीमध्ये टाकतात. त्यानंतर साधू जेवण करून घरी परतायला लागतात, त्यांच्या झोपडीकडे परतायला लागतात. त्यावेळेस साधू महाराज मनात विचार करतात की आजपर्यंत मी एवढ्या घरी भिक्षा मागून खाल्ली, परंतु कधीच माझ्या मनात असं चोरी करण्याचं आलंसुद्धा नाही. मग आज अचानक मी हे वाईट कृत्य कसं केलं? एखाद्याची चांदीची वाटी काय बघितली आणि मी ती चोरू करून घेऊन आलो. त्यावेळेस त्यांच्या मनात खूप प्रश्न उपस्थित होतात. म्हणून ते साधू महाराज दुसऱ्या घरी त्या स्त्रीच्या घरी जेवणासाठी जातात. कालच्या आधीच्या दिवसाप्रमाणेच तेथे गेल्यानंतर जेवण होतं आणि ते साधू महाराज त्या स्त्रीला विचारतात की हे देवी, तुम्ही जे पैसे धन दौलत कमवता हे कशामार्फत कमवता? तुमचं धन कमवण्याचं साधन काय? त्यावेळेस ती स्त्री म्हणते की माझा नवरा जो आहे तो इतरांच्या घरी चोरी करून धनदौलत कमवतो. त्यावेळेस साधू महाराजांच्या लक्षात येतं की ही चोरीमारी करून कमवलेली धनसंपत्ती, त्यातून आपण जे अन्न ग्रहण केलं त्या पैशा त्या चोरीच्या पैशातून आणलेलं आहे, त्यामुळे आपल्या मनात असा चोरीचा विचार आला. साधूंना त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे कळली. त्यानंतर सद्गुरू बाळूमामा यांना सेवेकरी म्हणतात, मामा तुम्ही सांगितलेल्या कथेतून आम्हाला बोध मिळाला की खरंच आपण इतरांच्या घरी जेवण केल्यानंतर, अन्नग्रहण केल्यानंतर याच्या आपल्या मनावरती पण आणि बुद्धीवरती पण नक्कीच परिणाम होतो. तर सद्गुरू बाळूमामा म्हणतात की तुम्ही कोणाच्याही घरी जेवा, गरीब असो श्रीमंत असो, परंतु तू तो कुमार्गाने धन दौलत कमवणारा नसावा. त्याचप्रमाणे तो धर्माचं पालन करणारा असावा, श्रद्धा ठेवणारा असावा. जो इतरांच्या घरी चोरी करून किंवा अनितीनं कुमार्गानं धन दौलत कमवत असेल अशा श्रीमंत माणसाच्या घरी देखील तुम्ही अन्नग्रहण करू नका. तर तुम्हाला हा प्रसंग कसा वाटला बाळूमामाच्या जीवनातला? त्याचबरोबर तुमच्याबरोबर पण असं कधी घडलं आहे का की तुम्ही इतर कोणाच्या घरी जेवण करायला गेला आणि तुमच्याबरोबर पण असं काही मनामध्ये शंका कुशंका आल्या असतील? तुमचा अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पितामह भीष्म देखील खूप चांगले व्यक्ती होते, धर्मदायी होते, परंतु त्यांनी कौरवांचं म्हणजेच अधर्मांचं मीठ खाल्ल्यामुळे, त्यांचं जेवण जेवल्यामुळे त्यांनासुद्धा शेवटी अधर्माची साथ द्यावी लागली. तर नक्कीच आपल्या जीवनावर इतर अधर्मींचं किंवा कुनीतीनं वागणाऱ्या लोकांचं अन्नग्रहण केल्यानंतर मनावर आणि बुद्धीवर परिणाम होऊ शकतो. अशाच एखाद्या बाळूमामांच्या चमत्काराच्या व्हिडिओबरोबर, तोपर्यंत जय बाळूमामा.